अवकाळी पावसावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं भाषण दिशाभूल करणारं असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. सरकारनं शेतकऱ्यांसाठी काहीही ठोस गोष्टी न करता केवळ आकड्यात फसवण्याचं काम केल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली.
अवकाळी आणि दुष्काळी परिस्थितीवर जे काही या राज्यातील शेतकरी उद्ध्वस्त झाला, या सगळ्या परिस्थितीमुळे अल्पकालीन चर्चा सभागृहामध्ये आम्ही घडवून आणली. सत्ताधारी आणि विरोधकांच्या प्रस्तावावर आता उत्तर देत असताना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने अक्षरशः शेतकऱ्याची बोळवण केली. गोलमटोल असं भाषण होतं आणि शेतकऱ्यासाठी ठोस असं काही या अधिवेशनाचं फलित म्हणा किंवा शेतकऱ्याच्या हक्काचं ते मिळालेलं नाही. मुळात प्रचंड अवकाळीमुळे शेतकऱ्याची 10,000 हेक्टर, 10 लाख हेक्टर जमीन उद्ध्वस्त झाली होती. अद्याप पंचनामे अपुरे आहेत. त्यानंतर दुष्काळीने प्रचंड शेतकऱ्याचं नुकसान झालं. 40 तालुके तोंड पाहून, सत्ताधाऱ्यांचे तोंड बघून त्यांनी दुष्काळ घोषित केला. 1021 तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केली. त्यांना कुठल्याही मदतीची घोषणा या 1021 मंडळामध्ये सरकारने केली नाही.